आणि याची किंमत आपण 3.75 ठेवलेली, जी की निगोशिएबल आहे सर. चाललेली चांगली गाडी आहे. मागणी 1109 गाडीला लोक प्राधान्य देतात, तर ती 10,300 पासिंग असलेली गाडी आहे.
याला किती कॅपॅसिटी म्हणजे?
3.5 टनाची याची कॅपॅसिटी.
3.5. मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle मध्ये आणि आज आपण आहोत श्री साई समर्थ मोटर्स मंचर या ठिकाणी. आणि तुम्हाला जर एक व्यावसायिक गाडी घ्यायची असेल मोठ्या सेगमेंटची, तर आज आपण आहे ना ज्या 1109, 610, 407 अशा सेगमेंटच्या गाड्या कव्हर करणार आहोत. इकडे जर पाहिलं तर जी Eicher कंपनीची प्रो 1114 XP ती देखील आहे आणि मल्टिपल गाड्या इथे उपलब्ध आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यांचं मंचर या शहरामध्ये शोरूम आहे, जे की पुणा नाशिक हायवेवरती आंबेगाव तालुका, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका आणि मंचर शहर या ठिकाणी यांचं शोरूम आहे. सो या शोरूमचे जे मॅनेजर आहेत संजय सर, त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्याला जॉईन व्हावं आणि या संपूर्ण स्टॉकची ते डिटेलमध्ये आपल्याला माहिती देते. संजय सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर, साई समर्थ मोटरमध्ये आपलं स्वागत आहे सर.
तर सर, आजच्या स्टॉकमध्ये आपण मोठ्याल्या गाड्या पाहणार आहोत, तर कुठल्या कुठल्या गाड्या आहेत?
हाय सेगमेंटच्या आपल्याकडे 407पासनं 1109 म्हणजे 10.5 टन पासिंगपर्यंतच्या गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके, आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात लोन फॅसिलिटीज बद्दल थोडक्यात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात कुठलंही कस्टमर असेल तर आपण लोन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके
सेम डे आपण शक्यतो लोन देण्याचा प्रयत्न करतो, पेपर्स क्लिअर असतील तर.
ओके
आणि 3.5 टन पासिंगपासून साधारणतः 10.5 टन पासिंगपर्यंतच्या गाड्या आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके, तर आपण 407 EX आहे सर, करायची सुरुवात इथनं.
ही 407 यश शोमध्ये गाडी आहे. मॉडेल 2018चं आहे.
ओके
याचं इन्शुरन्स पासिंग सगळं क्लिअर आहे. सिंगल टायरमध्ये गाडी ही आणि याची किंमत आपण ठेवलेली 9 लाख रुपये, जी की निगोशिएबल आहे.
ओके, आणि सिंगल टायरमध्ये ही गाडी, कंडिशन तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे कंपनी बॉडी आहे. सर, पुढच्या गाडीची काय डिटेल्स आहे?
सर, या 407 कंपनी टाटाचा 407 गोल्ड गाडी आहे ही.
ओके
मॉडेल 2020चं आहे आणि याची किंमत आपण 9.25 लाख रुपये ठेवलेली आहे.
ओके, 2020चं, अच्छा BS6 आहे आणि सिंगल टायर गाडी आहे मागच्या साईडला आणि पॅक बॉडी आहे.
407 गोल्ड.
ओके, 407 गोल्ड आहे. सो कंडिशन जर पाहिली तर आहे, लोन फॅसिलिटी सुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि सर, किमतीमध्ये मान सन्मान.
निगोशिएबल होणार ना सर, करून देणार आपण.
ओके, तर त्यानंतर सर टाटा 610 आहे आपल्याकडे.
टाटा यश शोमध्ये 610 गाडी टाटाची ही. याचं मॉडेल 2020चं आहे.
ओके
याचं इन्शुरन्स पासिंग सगळं क्लिअर आहे. 10,25,000 किंमत आहे. खूप कमी चाललेली चांगली गाडी आहे, गुड कंडिशन गाडी सर.
ओके, आणि 2020चं मॉडेल आहे, 10,25,000.
20चं मॉडेल आहे, त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देऊ सर.
ओके, आणि ही सुद्धा सिंगल टायरमध्ये जी की कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आता मार्केटमध्ये ज्या गाडीची सगळ्यात जास्त मागणी असते ती गाडी आहे आपल्याकडे.
सगळ्यात जास्त मागणी 1109 गाडीला लोक प्राधान्य देतात, तर ती गाडी आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर.
8.5 टन पासिंग असलेली गाडी, मॉडेल हे 2017चं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची वन टाईम टॅक्स पेड असलेली गाडी.
ओके,
याचे पेपर सगळे क्लिअर आहेत, टायर याचे बटन आहेत. याची किंमत आपण ठेवलेली आहे 11 लाख रुपये, जी की आपण निगोशिएबल आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे.
चालते. 11 लाख रुपये, 2017चं व्हेरियंट आहे, तुम्ही पाहू शकता. 1109 EX2 आहे टाटा मोटरची. त्यानंतर Eicher कंपनीचा 1114, जो की म्हणजे सगळ्यात जास्त मागणी असते या गाडीला.
Eicher कंपनीची Eicher प्रो 1114 XP गाडी आहे. याचं टनेज आहे 10,300.
ओके
टायर त्याचे सगळे बटन. याचं मॉडेल जे आहे हे 2018चं मॉडेल आहे.
ओके
10,300 पासिंग असलेली गाडी आहे. याची किंमत आपण 14,50,000 रुपये ठेवलेली आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे आणि आपण किमतीमध्ये पण निगोशिएबल करून देऊ.
ओके. बरं सर, आता हे मॉडेल कधीच आहे?
18ची गाडी सर.
2018ची. समजा या गाडीवरती लोन जर एकदम चांगलं प्रोफाईल असेल कस्टमरचं तर?
आपण 80% लोन उपलब्ध करून देऊ सर.
ओके
साधारणतः ही गाडी आत्ता 14.5 लाखाची आहे. प्रोफाईल तिचं चांगला असेल तर कस्टमरला आपण 12 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देऊ.
ओके. तर सिव्हिल सुद्धा याच्यामध्ये नक्कीच महत्त्वाचं असतं. सो गाडी जर पाहिली तर Eicher कंपनीची आहे आणि किंमत नक्कीच नेगोशिएबल होऊन जाईल. तर आतल्या साईडला देखील स्टॉक आहे, तो देखील आपण पाहूया. तर आता 1109 दुसरी गाडी आहे आपल्याकडे, तर काय डिटेल्स आहे सर?
ही 1109 गाडी मॉडेल 2013चं आहे. 19 फुटी हौदा आहे याचा.
अच्छा,
याचं 8.5 टनाचं याचं पासिंग आहे.
ओके
याचे इन्शुरन्स पासिंग सगळं क्लिअर आहे आणि किंमत याची 6.75 आपण ठेवलेली आहे, जी आपण निगोशिएबल आहे.
ओके.
गुड कंडिशन गाडी आहे सर.
आता हे 2013चं आहे, मग याच्यावरती लोन होईल?
लोन सुविधा उपलब्ध आहे याच्यावर, आपण लोन करून देऊ.
ओके, लोन ओके, चालतंय. तर 2013ची 6,75,000, त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान हा नक्कीच केला जाईल. त्यानंतर सर Eicher प्रो 1114.
हे Eicher प्रो 1114 एक्स प्रो मॉडेल आहे. याचं 10,300 टनाचं पासिंग आहे. मॉडेल 2018चं आहे. इन्शुरन्स पासिंग क्लिअर आहे. सगळेच्या सगळे टायर बटन टायर आहेत आणि याची किंमत आपण ठेवलेली 14,50,000, जी की निगोशिएबल आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे.
ओके, 14,50,000. आणि गाडीचे जर टायर पाहिले ना मित्रांनो तुम्ही, तर मी तुम्हाला टायर देखील दाखवतो. एकदम बटन टायर आहे. मागचे टायर जर पाहिले तर त्याची कंडिशनसुद्धा चांगली आहे. तर सर Eicher प्रो 1059 आपले काय डिटेल्स आहे?
ही Eicher कंपनीची 1059 गाडी आहे. 14 फूटमध्ये सिंगल टायर, मॉडेल 2018चं आहे.
ओके ओके
9 लाख रुपयाची किंमत आपण ठेवलेली आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे आणि एकदम गुड कंडिशन गाडी आहे.
ओके. याला किती कॅपॅसिटी म्हणजे?
3.5 टनाची याची कॅपॅसिटी.
3.5 टन आणि सिंगल टायरमध्ये आहे गाडी. तुम्ही पाहू शकता, 2018चं मॉडेल आहे, जे की चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्यानंतर सर मोस्ट डिमांडिंग 407.
टाटा कंपनीची पिकअप 47 गाडी आहे.
अच्छा, ही पिकअप 407 आहे.
हां, मॉडेल 2012चं आहे.
ओके
याचं इन्शुरन्स पासिंग सगळं क्लिअर आहे आणि याची किंमत आपण 3.75 ठेवलेली आहे, जी की निगोशिएबल आहे सर.
ओके, 3,75,000 Tata 407 पिकअप, जो की चांगल्या कंडिशनमध्ये जर पाहिला तर इथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा होता स्टॉक जो की आज आपण श्री साई समर्थ मोटर मंचर या ठिकाणी पूर्ण स्टॉक पाहिलेला होता आणि मोठ्या सेगमेंटच्या गाड्या घेतलेल्या होत्या आपण, ज्याच्यामध्ये 3.5 टनपासून एक 10.5 टनापर्यंत आपण हा पूर्ण स्टॉक पाहिलेला आहे. तर संजय सर, आपल्या प्रेक्षकांसाठी दोन शब्द.
संपूर्ण महाराष्ट्रातून कुठून जरी कस्टमर आलं ना सर, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण जे आहे की त्याला आपण लोन सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके, बरोबर,
गाड्या आपण चांगल्या प्रतीच्या देतो, किमती व्यवस्थित लावतो आणि लोनही करून देतो.
ओके, बरोबर,
सहकार्य आम्ही केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आपल्याकडे येतात, लोन असू द्यात किंवा कागदपत्राच्या संदर्भात काही अडचणी असू द्यात, त्या आपण त्यांना सहकार्य आपलं करतो सर.
ओके, चालतं. तर रेफरन्स द्यायला विसरू नका, Marathi Commercial Vehicle किंवा माझं नाव सांगितलं vishal Vidhate तरी देखील चालेल. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद संजय सर, तुम्ही वेळ दिला आणि स्टॉकबद्दल डिटेलमध्ये आम्हाला नक्कीच माहिती सांगितली. प्रेक्षक मित्रांनो, तुमचे देखील आभार.